S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. गुरुवार दिनांक सोळा जुलै रोजी तालुक्यातील पाथरे गावाजवळ सिन्नरकडून औरंगाबादकडे जाणारा गॅस टँकर पलटी झाला व हलक्या प्रमाणात त्यातून गॅस गळती होत असल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले होते व खबरदारी म्हणून वावी पोलिसांनी पाथरे बसस्थानक व सिन्नर हद्दीतील रस्त्यांवर नाकाबंदी करून प्रवेशबंदी करण्यात आली होती. गुरुवार दिनांक सोळा जुलै रोजीच्या सकाळच्या सुमारास सिन्नरहून औरंगाबादकडे एच पी गॅस भरून जाणारा टँकर क्रमांक एम एच शून्य चार जे के पंधरा शेहेचाळीसच्या चालकाचा ताबा सुटल्याने हा टँकर पलटी झाला. त्यातून हलक्या प्रमाणात गॅस गळती सुरू झाल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले. घटनेनंतर टँकर चालक हा घटनास्थळावरून पसार झाला आहे. घटनेबाबत माहिती मिळताच वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक रणजित गलांडे यांनी उपनिरीक्षक अभय ढाकणे यांनी घटनास्थळी धाव घेत सर्व रस्ते सील करून बंद करण्यात आले होते. यावेळी प्रकाश उंबरकर, नितीन जगताप, दशरथ मोरे, भागवत कुऱ्हाडे आदींनी नाकाबंदी करत पाथरे बसस्टँड व सिन्नर हद्दीतून वाहनांना प्रवेशबंदी केली आहे. घटनास्थळी अग्निशामक बंबाला देखील पाचारण करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी पाथरेहून मनोज गवळी.